राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या आणि आज शेतकऱ्यांच्या खात्यात या 4 योजनेचे मिळून 12,000 रुपये जमा होतील. मागील 3 ते 4 महिन्यांपासून पीक विमा अग्रिम मिळण्याची प्रतीक्षा करीत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम आज पडणार आहे. शेतकऱ्यांना 335.90 कोटी रुपयांची अग्रिम मंजूर झालेली आहे. अखेर शासनाने हप्ता मंजूर केल्याने ती अदा करण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. परभणी जिल्ह्यातील अपडेट आहे. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचे धरणा जल समाधी आंदोलन, छावा व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा सहभाग, राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी. 1 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 137 कोटींचा पीक विमा. गेल्या वर्षीचा खरीप हंगाम पीक नुकसानीच्या पूर्वसूचना दिलेल्या बळीराजास भरपाई मिळणार. पहिल्या टप्प्यात 137 कोटींचा पीक विमा नुकसानग्रस्तांच्या खात्यात जमा करण्यात येत आहे. आणखीन 2 टप्प्यांमध्ये पीक विमा मिळणार आहे. अपडेट आहे लातूर जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहिजे असेल तुम्ही तुमचा जिल्हा खाली नक्कीच कमेंट करा. राशन लाभार्थ्यांनो ॲप डाउनलोड करा आणि घरी बसल्या eKYC करा, म्हणजेच की 30 एप्रिलपर्यंत करू शकतील प्रक्रिया पूर्ण. eKYC करण्यासाठी आता 2 पर्याय तुम्हाला दिले आहेत. पहिला पर्याय म्हणजेच की राशन दुकानातून eKYC करा आणि दुसरा पर्याय म्हणजेच घरी बसल्या मोबाईलवर eKYC करू शकता. तुम्हाला घरी बसल्या मोबाईलवर eKYC कशी करायची हे जर माहिती नसेल, एकदम साधी आणि सोपी पद्धत आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडक्या बहिणीचा एप्रिलचा हप्ता कधी येणार, म्हणजेच की या महिन्याचा लवकरच घोषणा होण्याची शक्यता. एप्रिल महिन्यामध्ये रामनवमीला हप्ता येईल असे महिलांना वाटत होते. आता 14 एप्रिल रोजी असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपूर्वी हप्त्यांची घोषणा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. गॅस सिलेंडर 50 रुपयांनी महागले. उज्ज्वला गॅस लाभार्थ्यांना देखील फटका. उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांना प्रति सिलेंडर 550 तर सामान्य ग्राहकांना 853 रुपये द्यावे लागतील. PM किसानच्या लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेची हुलकावणी, म्हणजेच की या लाडक्या बहिणींचे हप्ते बंद केले जाणार आहेत. ज्या महिला PM किसान, नमो शेतकरी अशा शासकीय योजनांचा लाभ घेत आहेत त्या महिलांचे 1500 म्हणजेच की 1500 रुपये बंद करण्यात आले आहेत. आता सर्व महिलांना पडलेला प्रश्न म्हणजेच की 2100 2100 रुपयांचं काय झालं, कधी मिळतील? तर 2100 रुपयांचे वाढीव अनुदान अजूनही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना महिलांना देण्यात आलेले नाहीत. त्यामुळे महिलांमध्ये नाराजीचा सूर आहे आणि 2100 रुपये महिलांच्या खात्यात कधी जमा केले जातील याबद्दलची सर्वात पहिले अपडेट आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. त्यामुळे आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
हवामान आधारित फळपीक विम्यासाठी ई पीक पाहणी सुरू करण्यात आली. ई पीक पाहणीची नोंद नसेल तर अर्ज रद्द होईल. 25 एप्रिल 2025 पर्यंत ही पूर्ण करावीत. 15,000 रुपये मानधन अंगणवाडी सेविकांना तर 8,500 रुपये मानधन मदतनीसींना देण्यात यावेत. यासह आदी मागण्यांचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा भर उन्हात मोर्चा. शेतकऱ्यांना बोनस देण्यासाठी लागणार 250 कोटी रुपयांचा निधी. एका जिल्ह्यातील हा निधी आहे. दोन्ही विभागांकडे नोंदणी केलेल्या याद्यांची पडताळणी केली जाणार. याद्या अपलोड करणे सुरू आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील यादी, पात्र शेतकऱ्यांची यादी सर्वात पहिले पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धानाचा भाव यंदा 2700 वर स्थिर. खरीप व रब्बीतही शेतकऱ्यांचे अर्थचक्र कोलमडले. मागील वर्षीच्या तुलनेत 500 ते 300 रुपयांनी घसरण धानाला पाहायला मिळत आहे. हळदीने दिला आधार. बाजारात प्रति क्विंटल 14,000 रुपयांचा दर. हळद काढणीची लगबग. एकरी उत्पन्न वाढल्याने शेतकऱ्यांची लागवडीकडे कल जास्त आहे. 60% म्हणजेच की आजपर्यंत 60% हळद काढणी पूर्ण झाली आहे. उन्हाळी मक्यांची आवक सुरू. भाव 2000 रुपयांच्या आतच. बाजार समितीतील चित्र, आर्द्रतेचे प्रमाण अधिक. उन्हाळी पीक पाहणीसाठी 15 एप्रिल पर्यंत अंतिम मुदत देण्यात आली. शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. ATM ने पैसे काढता मग बँक आता तुमच्याकडून 25 रुपये टॅक्स घेणार. म्हणजेच की 5 वेळेस तुमचे खाते ज्या बँकेत आहेत त्या बँकेत 5 वेळेस त्या बँकेच्या ATM मधून तुम्ही जर व्यवहार केला तर विना शुल्क म्हणजेच की फ्री आहे. नंतर प्रत्येक व्यवहाराला सेवा शुल्क तुम्हाला 18% GST लागणार आहे. महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. घरकुल योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील सर्वेक्षणास मंजुरी देण्यात आली. वंचित लाभार्थ्यांना मिळणार हक्काचं घर. महिना अखेरपर्यंत काम पूर्ण होणार. 3 ते 4 रुपये प्रति किलोचा दर टोमॅटोला मिळत आहे आणि त्यामुळे भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांनी फेकले टोमॅटो रस्त्यावरच. 35,000 घरकुलांवर लागणार सूर्यघर योजनेचे छत. अनुदानामध्ये झाली वाढ. नागरिकांचा प्रतिसाद वाढला. बांधकामासाठी 35,000 तर सौर ऊर्जेसाठी 15,000 रुपये अनुदान मिळणार. असे एकूण 50,000 रुपये आता घरकुलामध्ये वाढ करण्यात आली. मिरचीला 10,000 रुपयांचा भाव. लागवड खर्च निघेना. शेतकरी तेलंगणा व नागपूर येथे मिरची विक्रीसाठी मात्र नेत आहेत. अल्प दरामध्ये मिळतो भाव.
Mahatma Phule कर्जमाफीतील वंचित शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम देण्यात यावी, शेतकऱ्यांची मागणी. परिणय फुके यांना निवेदन देण्यात आले. ग्राहकांची चांदी 12,400 रुपयांनी घसरण पाहायला मिळत आहे. चांदी आणि सोन्याचे दर या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही लाईव्ह बघू शकतात. शेतकऱ्यांना दिलासा देणारी 1 रुपयामध्ये पीक विमा योजना येत्या खरीप हंगामापासून बंद करण्याचा निर्णय झाल्याची चर्चा आहे. त्यानुसार या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश कृषी आयुक्तांना दिले आहेत. या निर्णयामुळे शेतकरी अडचणीत येणार असल्याने 1 रुपयात पीक विमा योजना बंद करू नये अशी मागणी पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. केळी पाठोपाठ पपईचे दर देखील निम्म्यांपेक्षा कमीच. पपईचा भाव केवळ 5 रुपये किलो. उत्पादक शेतकरी अडचणीत. गेल्या 4 ते 5 दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पाऊस झाला. आतापर्यंत राज्यातील 24 जिल्हे आणि 103 तालुके या अवकाळी पाऊस व अतिवृष्टी आणि गारपिटीने बाधित झाले आहेत. आणि या जिल्ह्यातील या तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना सर्वांनाच मदत देऊ असे कृषी मंत्री कोकाटे म्हणाले. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप 2024 मधील पीक विम्याचे वाटप सुरू करण्यात आले. विदर्भातील 9 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना 489 कोटी रुपयांची भरपाई मिळणार. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक भरपाई मंजूर झाली. कोणकोणते जिल्हे आहेत तर यामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा. परंतु शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यात भरपाई निश्चित झालेली नाही. आता खराब रस्ता असलेल्या गावात बस सेवा होणार बंद. एसटी महामंडळाने घेतला महत्त्वाचा निर्णय. पोलादपूरसह पेणमधील आंबा बागायतदारांना फटका, 31 लाखांची हानी झाली. पंचनामे देखील सुरू करण्यात आले आहेत. रायगड जिल्ह्यातील अपडेट. कर्जमाफी करून सातबारा कोरा करा, मनसेचे आंदोलन, तहसीलदारांना निवेदन देखील देण्यात आले. लसणाचे दर 100च्या आत, कांदा स्वस्त, कांदा 15 रुपये प्रति किलो या दराने जात आहे. गोपीनाथ मुंडे अपघात योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण. शिक्षण मंत्री भुसे यांच्या हस्ते वारसांना 54 लाखांचे वितरण करण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील अपडेट. धानाचा भाव 2300 पण दुकानात तांदूळ 4000च्या खाली नाही. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ, धानाच्या किमतीत वाढ करण्याची मागणी.
शेतकरी मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती बँकेत तुमचं खाते असेल तर तुमच्यासाठी ही बातमी दिलासादायक आहे. खातेधारकांनी व्याज सवलतींचा लाभ घ्यावा. 31 मार्च नंतर पीक कर्जाचा भरणा करणाऱ्या शेतकऱ्यांकडून 10% व्याज आकारून पीक कर्जाचा भरणा करून घेतला जातो. परंतु यंदा मात्र तशी परिस्थिती नसल्याने 31 मार्च नंतर पीक कर्जाचा भरणा करणाऱ्या शेतकऱ्यांकडून केवळ 4% व्याज दराने कर्जाचा भरणा करून घेतल्या जाणार आहेत. त्यामुळे 10 जून पूर्वी आपल्याकडील पीक कर्जाचा भरणा करून घ्यावात, याचा लाभ घ्यावा असे आवाहन अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष श्रीधर पाटील यांनी केले आहेत. हळद बेण्याच्या दरात वाढ, तरीही शेतकऱ्यांची धावाधाव. 3 ते 5 हजारांपर्यंत भाव आहे. मे महिन्यामध्ये लागवड. राज्यातील 7 जिल्ह्यांना 1760 कोटी विमा भरपाई मिळणार. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नक्कीच बघा. नवीन यादी आली आहे. जिल्हानिहाय पीक विमा भरपाईचा विचार करता परभणी जिल्ह्यात सर्वाधिक विमा भरपाई मंजूर झाला. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण 426 कोटी विमा भरपाई मंजूर झाली आहे. आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यात पीक विम्याची भरपाई मंजूर झाली. आणि शेतकरी मित्रांनो, पीक विमा आजपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातील पीक विम्याबद्दल अपडेट पाहिजे तो जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जिल्ह्यातील 79% शेतकऱ्यांची ओळखपत्रासाठी केली नोंदणी. 2,14,670 शेतकऱ्यांनी केली आहे नोंदणी. शेतकरी मित्रांनो, शासनाचे अनुदान जसे की नमो शेतकरी, PM किसान योजना या योजनेचे हप्ते तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला फार्मर ID म्हणजेच की ओळखपत्र काढणे गरजेचे आहे. ज्यांच्याकडे ओळखपत्र फार्मर ID नाही त्यांना पुढील हप्ते मिळणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर आपले सेवा केंद्रावर जाऊन ओळखपत्रासाठी नोंदणी करा. 42,000 लाडक्या बहिणी बनल्या लखपती दिदी. महिलांना स्वयंरोजगारासाठी आर्थिक मदत म्हणून बिनव्याजी 1 ते 5 लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी कर्ज दिले जाते. तुम्हाला देखील 1 ते 5 लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी कर्ज पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचे, अटी, नियम, पात्रता याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.